श्री स्वामी समर्थ. गणेश हरी सोहनी नावाचे स्वामींचे भक्त होते. ते दूर बडोद्यास राहत होते. कधी कधी ते अक्कलकोटात येऊन स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन घ्यायचे आणि स्वामींचे आशीर्वाद घेऊन परत जायचे. त्यांची पहिली पत्नी लग्नानंतर चार दोन वर्षातच निधन पावली. म्हणून सोहनींनी दुसरा विवाह केला. थोडे दिवस प्रपंचाचे सुख त्यांनी लुटले, परंतु दुसऱ्या पत्नीचाही सहवास त्यांना फार काळ लाभला नाही. पत्नीचा वियोग झाला. सोहनी तरुण होते. घरच्यांनी तिसऱ्या विवाहासाठी सोहनींना गळ घातली, कारण घरात पाळणा हलला नव्हता. सोहनींनी विचार केला की प्रपंच सुख आपल्या नशिबात नाही तर तिसऱ्यांदा विवाह करून दुःखात कशाला पडायचे. म्हणून त्यांनी ठरवले की अक्कलकोटात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे आणि आपले दुःख त्यांना कथन करावे. ते आपल्याला निश्चितच मार्ग दाखवतील. सोहनी अक्कलकोटात आले आणि त्यांनी स्वामींचे दर्शन घेतले. दोन पत्नींच्या विरहाचे दुःख कथन केले आणि घरच्यांच्या तिसऱ्या विवाहासाठी जो आग्रह चालला होता तो कथन केला. स्वामी सोहनींचे बोलणे शांतपणे ऐकत होते. स्वामी काहीच बोलत नव्हते, त्यामुळे सोहनी चमकले. त्यांनी शेवटी स्वामींना प्रश्न केलाच की स्वामी, पुन्हा प्रपंच थाटावा की न थाटावा? स्वामींनी फक्त नकारात्मक मान हलवली आणि सेवकाला सांगितले, चला आपण आता राजवाड्यात जाऊ. स्वामी उठले. भक्तमंडळी उठली. सोहनींकडे पाठ फिरवून स्वामी भक्तमंडळींसह राजवाड्याच्या दिशेने चालायला लागले. सोहनींना स्वामींनी लग्नासाठी आशीर्वाद दिला नव्हता. स्वामींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत सोहनी आल्या पावली माघारी वळली आणि बडोद्याला गेले. तरुणपण आणि घरच्यांचा आग्रहाला बळी पडून स्वामींचे आशीर्वाद पाठीशी नसताना सुद्धा शेवटी सोहनींनी एका सुंदर तरुण मुलीशी लग्न केले. थोडे दिवस आनंदात गेले. एकदा ही सुंदर तिसरी पत्नी विचार करीत बसली होती. मनात प्रपंचाचे कोळ्याचे जाळे विणत बसली होती. इतक्यात गणेश हरी सोहनींची खालून हाक आली म्हणून लगबगीने जिना उतरायला गेली आणि पाय घसरून खालीच पडली. अजून हळद ओली होती. कंबर मोडली. लग्न होऊन अजून महिना व्हायचा होता. खूप औषधे झाली, परंतु कमरेचे हाड मोडल्यामुळे तिला उभेच राहता येईना आणि सोहनींचा सारा जन्म तिची सेवा करण्यात गेला. प्रापंचिक सुख एक क्षणसुद्धा त्यांना मिळाले नाही. सोहनींना स्वामींची आठवण व्हायची. त्यांनी नकारात्मक मान हलवली होती. त्याची किंमत सोहनी मोजत होते.
माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, प्रापंचिक सुखाची ओढ माणसाला शेवटी दुःखाच्या न संपणाऱ्या महामार्गावर आणून सोडते, हे तुम्ही कधी विसरू नका. प्रपंचात ठाई ठाई भोवरे पसरलेले असतात. एक चुकवायला गेले की दुसरा भोवरा समोर येतो. भ्रमाचे सुखाचे बुडबुडे अनुभवत प्रपंचातल्या दुःख नद्या पार कराव्या लागतात. म्हणून सांगते की नामस्मरणाला कधी विसरू नका आणि प्रापंचिक भ्रामक सुखांना कधीही आंधळेपणाने गाढ आलिंगन देऊ नका.